आता मात्र शिवाजी राजाची कपडे अंगावरती घातली, स्वराज्याच्या राजाचे कपडे. अगं ऐक ना, नुसती कपडेच नाही तर डोक्यावरती शिरोटोप सुद्धा राजाचा घातला. शिवा काशिदाची बायको आनंदाने हसत होती. पुढे काय झालं जी? आई, शिवाजी राजानं सांगितलं, शिवा तुला स्वतः शिवाजी राजा बनायचंय आणि सिद्धीच्या भेटीला जायचंय. शब्द ऐकला आणि शिवा काशिदाची बायको शिवा काशिदाला म्हणते, अहो धनी, जाचाल खरं पण महागारी येचाल ना हो. ऐका ऐका, जाचाल खरं पण महागारी येचाल ना. शब्दाचं उत्तर नव्हतं महाराज त्या प्रश्नाचं शिवा काशिदाकडे. शिवा सांगतो, ऐक ना, जायचं मला माहित आहे पण यायचं मात्र मला माहित नाही. लक्ष द्या, जायचं मला माहित आहे पण यायचं मात्र मला माहित नाही. ए शिवा काशिदानं आपल्या बायकोची भेट घेतली, आईचा आशीर्वाद घेतला आणि शिवा काशीद परत एकदा पन्हाळ्यावरती राजांच्या भेटीला गेला. ऐका, ज्या दिवशी निघायचंय, रात्रीची वेळ महाराज, निघायचं शिवा काशिदाला. आता दोन पालख्या त्या ठिकाणी उपस्थित आहेत, निघावा आता पन्हाळ्यावरून. एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी राजांना बसावं आणि ती पालखी बाजीप्रभू देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळ्याच्या खाली उतरणार आणि विशाळगडाकडे जाणार. एका पालखीमध्ये शिवा काशिदांना बसावं, शिवाजी राजा एका पालखीत बसले, बाजीप्रभू देशपांडे सहाशे सैन्य घेऊन निघाले विशाळगडाकडे. पालखी उचलली, पण उचललेल्या पालखीला परत एकदा शिवाजी राजानं सांगितलं, पालखी खाली टेकवा. राजे पालखीतून मेण्यातून खाली उतरले मायबाप. शिवा काशिदाकडे पाहिलं आणि शिवा काशिदाला परत प्रश्न केला, शिवा ऐक ना, निघाला सिद्धीला भेटायला, आज फार मोठं कार्य या स्वराज्यासाठी करण्यासाठी निघालाय, जगलो वाचलो तर परत भेटू शिवा. हे शिवाजी राजानं मायबाप शिवा काशिदाला प्रश्न केला, जगलो वाचलो तर परत भेटू. कुठं भेटायचं राज? भेटो मलकापूरमध्ये. शब्द ऐकला, राजे परत मेण्यात बसले पालखीत. शिवा काशीद दुसऱ्या पालखीत बसला. राजांची पालखी बाजीप्रभू देशपांडे बरोबर विशाळगडाकडे निघाली आणि शिवा काशिदाची पालखी सिद्धीकडे. लक्ष द्या माझ्याकडे. पालखी निघाली आणि निघाल्यावरती सिद्धीचा एक हे सिद्धीकडे पळत गेला. हुजूर, शिवाजी राजे की पालखी. ऐकलं, ए ज्या शिवाजी राजानं अफजल खानासारखा राक्षस फडावा, ज्या शिवाजी राजाला आदिलशहानं घ्यावं, ज्या शिवाजी राजाला निजामांनी घ्यावं, ज्या शिवाजी राजाला इंग्रजांनी, पोर्तुगीजांनी, डचांनी साप घाबरावं, तो शिवाजी राजा दस्तूर खुद्द स्वतः आम्हाला भेटायला येतोय, तहाची बोलणी करायला येतोय. नाचत होता सिद्धी जोहर. आलेली पालखी पाहिली, मेन्या.